कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे
हरे राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे
हरे जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण
हरे राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे. रूप
सुख झालो साजने,
सुख झाले हो
साजने, सुख झाले हो
साजने. रूप
पाहता
सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर. सर्व सुखाचे
विठ्ठल बरवा तो माधव बरवा
माधव बरवा तो माधव बरवा तो माधव बरवा तो माधव बरवा
विठ्ठल बरवा
तो
जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे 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 जय जय राम
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम
विवेक सागर सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा,
सखा
ज्ञानेश्वरा,
सखा
माझा ज्ञानेश्वरा, मरोनिया जावे मरोनिया जावे बाबा पोटायावे, बाबा पोटायावे, बाबा पोटायावे, बाबा पोटायावे. आता माझ्या भावा, आता माझ्या भावा, ऐसे करिता ज्ञानदेवा, ऐसे करिता ज्ञानदेवा, ऐसे करिता ज्ञानदेवा,
ऐसे करिता ज्ञानदेवा.
मरोनिया जावे,
मरोनिया जावे,
मरोनिया जावे,
मरोनिया जावे.
बाबाच्या पोटा यावे, बाबाच्या पोटा यावे,
बाबाच्या
जावे वो वाळोणे, जावे वो वाळोणे, जन्मोजन्मी माने जनी, जन्मोजन्मी माने जनी, जन्मोजन्मी जनी, मरोनिया जावे, मरोनिया जावे,
मरोनिया जावे.
बाबाच्या पोटा यावे, बाबाच्या पोटा यावे,
विवेक सागरा सखा माझा ज्ञानेश्वरा, विवेक सागरा,
विवेक सागरा,
विवेक सागरा,
विवेक सागरा,
सखा माझा ज्ञानेश्वरा, सखा माझा ज्ञानेश्वरा, मरोनिया जावे, मरोनिया जावे, मरोनिया जावे, मरोनिया.
सखा माझा ज्ञानेश्वरा, सखा माझा ज्ञानेश्वरा, मरोनिया जावे, मरोनिया जावे.
बाबाच्या पोटाया, बाबाच्या पोटाया, बाबाच्या पोटाया, बाबाच्या बाबाच्या पोटाया, बाबाच्या बाबाच्या पोटाया.
जगद्गुरु महाराज, संत साई बाबा, संत गंगागिरी महाराज, संत जनार्दन स्वामी, छत्रपती शिवाजी, धर्मवीर संभाजी, जिजाऊ, भारत माता, सद्गुरु.
विवेक सागरा सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, मरोणिया जावे बा माझ्याच्या पोटा यावे. आता माझ्या भावा ऐसे करिगा ज्ञानदेवा, मरोणिया जावे बा माझ्याच्या पोटा यावे. जावे ओवाळुणे जन्मोजन्मी म्हणे जनी, मरोनिया जावे बा माझ्याच्या पोटा यावे. पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम नमन. चरण संताचिया. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरे मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका. प्रथम नमन करू गणनाथ उमा शंकराचे सुता चरणावरी ठेवणी माथा साष्टांगे आता दंडवत. दुसरी बंधू सारजाचे चतुर्णाचे आत्मजावा सिद्धी पाविजे सहजा तिच्या चरणवजा दंडवत. आता वंदु देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माहे दंडवत. आता वंदु साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारत जनतया माझे दंडवत. आता नमो रंगभूमिका, आता नमो रंगभूमिका, ते लोका कीर्तनी उभे होते लोका.
कीर्तने उभे होती लोक, कीर्तने होती लोक.
टाळ मृदंग श्रोते देखा, टाळ मृदंग श्रोते देखा. दया माझे दंडवत, दया माझे दंडवत.
ऐसे नमन करुणी सकळ्या हरिकथा बोली बोबड्या बोला ज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवे सगळ्या नामा म्हणे. विवेक सागरा सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, मरोणया जावे बा माझ्याच्या पोटा यावे. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग भगवंताचे युगान योगीचे लाडके प्रेमी भक्त. चालू आहे का? वरचा शिरोमणी नामदेव महाराज त्यांच्या स्वतःला दासी म्हणून घेणाऱ्या संत जनाबाई यांचा ज्ञानोबारायाचं यथार्थ वर्णन करणारा अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. सालाबाद प्रमाणे याही वर्षी एकशे तीस वर्षे झाले सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं सर्व ग्रामस्थ मंडळीच्या एकोप्यानं विशेष इथल्या तरुण मंडळाच्या सहयोगानं घडवून आलेला दिव्य आणि भव्य असा अखंड हरिनाम सप्ताह आणि याही वर्षी मला सर्व तरुण मंडळाच्या ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं मिळालेलं निमंत्रण लासुरे पाटील यांनी अधून मधून करून दिलेलं स्मरण, या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, आमचे पूजनीय गोविंद बापू सालाबाद प्रमाणे तुम्हालाही वंदन, दोन्ही मृदंगाचार्यांना वंदन, सर्व गायनाचार्य मंडळी, टाळकरी विनेकरी, आळंदीहून आलेल्या सगळ्या छोट्या छोट्या मुली, छोटे छोटे साधक, त्यांना शिकवणारे त्यांचे गुरुजी, त्यांनाही मनोभावे वंदन करतो. आमच्या भगिनी शालिनीताई विखे, आपणही या ठिकाणी उपस्थित राहून आमचा ग्रामस्थांचा श्रोते मंडळीचा आनंद द्विगुणित केला, तुम्हालाही धन्यवाद. ज्यांनी सव्वा कोटी श्लोकाचं या ठिकाणी नामचिंतनाचं लिखाण केलं भाऊसाहेब, त्या तुमच्या ग्रंथ संपत्तीलाही नमस्कार. आमची जुनी मंडळी वाबळे काका, बाबूरावजी, हे सगळे गेलेत आता.
पण त्यांना स्वर्गातही आनंद होत असेल की आमच्या लेकरांनी व्यवस्थित परंपरा चालवली. अतिशय सुंदर नियोजन रुईकर ग्रामस्थांनी केल्याबद्दल धन्यवाद देतोच, पण त्यांच्या विनंतीला मान देऊन दररोज दररोज येऊन त्यांच्या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं म्हणून रुईकर ग्रामस्थांच्या वतीनं श्रोते मायबापालाही धन्यवाद देतो. विठ्ठल विठ्ठल. फोटोग्राफर, शूटिंगवाले, पत्रकार, सुंदर साऊंड सिस्टीम, सर्वांना धन्यवाद. आज आमचं ताई तिसरं कीर्तन आहे दिवसातलं. रात्री बारामतीला होतो तरी लासूर गावचं अकरा ते एक केलं, साडेसहा ते साडेआठ रांजणगाव देशमुखचं केलं. फेटा न सोडता सवयीप्रमाणे नऊ वाजता स्टेजवर आलो. तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, बरोबर अकराला मोकळे करतो तुम्हाला. विठ्ठल. अभंग संत जनाबाई महाराजांचा आहे. एक थोडक्या थोडक्यात सगळी भूमिका आपल्या पुढे मी स्पष्ट करतो. संत नामदेव महाराजांनी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये साधू संतांची चर्चा ऐकली की वाल्मिकींनी शंभर कोटी श्लोकाचं रामायण केलं. हा, मी अजून एकही अभंग लिहिला नाही. वृथाम्या आयुष्य दीक्षित, वृथाम्या आयुष्य गमाविले म्हणून संकल्प केला मी शंभर कोटी अभंग लिहिणार. पूर्व पुण्य शेवटी कैसे झाले,
पूर्व पुण्य शेवटी कैसे झाले, पूर्व पुण्य शेवटी कैसे झाले.
नामयाचा संकल्प अभंग सेत कोटी,
नामयाचा संकल्प अभंग शतकोटी,
नामयाचा संकल्प अभंग सेत कोटी,
नामयाचा संकल्प अभंग शतकोटी.
पूर्व पुण्य शेवटी कैसे झाले.
पूर्व पुण्य शेवटी कैसे झाले, पूर्व पुण्य शेवटी कैसे झाले.
हा चौधरी, हे सगळे नामदेवाचे आहे, आता तुम्हाला पाठ नाही, मला चांगलं माहिती आहे, पण अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, नुसतं ऐकत राहता. हा, नामयाचा संकल्प अभंग सेत कोटी, शंभर कोटी श्लोकाचा संकल्प, शंभर कोटी अभंगाचा संकल्प केला. आणि पांडुरंग परमात्मा म्हणाले, नामा अरे काही गोष्टीचा विचार करावा माणसानं, शंभर कोटी अभंग कसं शक्य आहे आणि वाल्मिकीला कसं शक्य झालं? अरे त्याचं कारण होतं बाबा, तयेवेळी होती आयुष्याची वृद्धी, आताची अवधी थोडी असे. त्यावेळेला आयुष्य भरपूर होतं. प्रत्येक युगामध्ये आयुष्याचं एक शून्य कमी झालं भाऊसाहेब. सत्ययुगात माणसाला लक्ष वर्षाचं आयुष्य होतं, शून्य कमी झालं. त्रेतायुगात दहा हजार वर्ष आयुष्य, मग द्वापारात शून्य कमी झालं एक हजार, पुन्हा कलियुगात शून्य कमी झालं, आता शंभर वर आलं. आपण सर्व मिळून देवाला प्रार्थना करू की देवा आता शून्य कमी करण्याच्या भानगडीत पडू नका. दहा मध्ये दोनच पंचवार्षिक होतील, बाकीचे उद्योग कधी करायचे? कृत कृतयुगी लक्ष वर्ष आयुष्य, त्रेतायुगी दस सहस्त्र वर्ष आयुष्य, द्वापारी सहस्त्र वर्ष आयुष्य, कलियुगी एक सेत. नव्हे प्राण जाण्याच्या क्रिया बदलल्या. कृतयुगी अस्थिगत प्राण, त्रेतायुगी रुधिर प्रवाही जाय निगुण, द्वापारी मांस नासल्या पावे मरण, कलियुगी अन्न न मिळता. आता कसं शक्य आहे? बाकीचं माहित नाही देवा, मी प्रतिज्ञा केली एवढं खरं. शेवटी बापू नामदेव महाराज सरस्वती मातेकडे आले. शारदेसी सांगे भीमा तिरी हरी, बैसावे जिव्हाग्री नामयाच्या. हे नीट ऐका, हे तुम्हाला कोण्या बुवाकडे नाही ऐकायला मिळतं, ते आमचं ते मजा पहा. बैसावे जिव्हाग्री नामयाच्या, माझ्या नामाच्या जिवेवर निवास करा. सरस्वती म्हणली, देवा तो शिंप्याचा नामा, तुम्ही ब्रह्मांडाचा मालक, न त्याच्यासाठी माझ्याकडे वसिला, त्याचं कारण आहे सरस्वते. काय कारण आहे? तयाला मजवीन कोण आहे, तयाला मजवीन लाड कालडी वाळ नामा माझे ताने, लाड कालडी वाळ नामा माझे ताने, तयाला मजवीन कोण आहे, लाडका लढीवाळ नामा माझे ताणे, तयाला मजवीन कोण आहे. झालं, पूर्ण घर अभंग लिहायला बसवलं. बरं, ते घरातले सगळे जनाबाईसह पंधरा लोक आहे बरं का बापू. नाव मी सांगतो, हिशोब तुम्ही करा भाऊसाहेब. राजा एक, गोणाई दोघी, सासू सुना, दामा नामा जाना बाप लेकनारा विठा महादा गोंदा चौघे पुत्र जन्मले पवित्र चौशे लाडाई गोडाई असाई साखराई चौघी सुनाबाई नामा.